अखिल भारतीय किसान सभेचा देवस्थान जमीन धारकांना कर्ज पीक मिळालंच पाहिजे. देवस्थान जमीन खंडकरी शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालंच पाहिजे. जमीन.
कोल्हापूर जिल्ह्यातील देवस्थान जमीनधारक खंडकरी शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालंच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. पूर्वीप्रमाणे खंडकरी देवस्थान शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालंच पाहिजे. पूर्वीप्रमाणे देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालंच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. या कालावधीमध्ये शेतकऱ्याला आपल्या उसाला ज्या काही निविष्ठा, खतं, औषधं, मशागती करावे लागतात आणि आपलं कुटुंब चालवावं लागतं, हे सगळं मुख्यतः पीक कर्जातून चाललं जातं. आणि म्हणून आतापर्यंत जे आम्हाला सेवा संस्थान आणि केडीसीच्या माध्यमातून सहकार्य मिळाले आणि आमचा शेतकरी हा छोटा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि हा या शेतकऱ्यानं सातत्यानं आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करून बँकेला सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून जे काही दुर्दैवानं शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे या शेतकऱ्यांना पीक कर्जापासून आणि बाकीच्या कर्जापासून वंचित ठेवलं गेलेलं आहे. झालं की बरोबर? ते फक्त वाचून दाखवतो नाही त्या बाबत जो काही आमच्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय सुरू आहे त्यासाठी न्याय मागण्यासाठी आज आमच्या जिल्ह्यातले प्रातिनिधिक स्वरूपातले शेतकरी आज इथं आलेले आहेत. तत्पूर्वी गणपतीच्या अगोदर एक दिवस कोल्हापूर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब किसान सभेच्या वतीनं मुश्रीफ साहेबांना सुद्धा निवेदन दिलं होतं आणि त्यांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलं होतं की याबाबत राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर, याचं कारण नाबार्डच्या माध्यमातून जो काही शेतकऱ्यांचा ऑनलाईन डेटा भरण्याचं काम सुरू आहे तेव्हा त्यासाठी आपल्याला देश पातळीवर सुद्धा याबाबतचा आवाज उठवावा लागणार आहे, पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि मुश्रीफ साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, परंतु अजूनही त्याबाबत कुठलीही कारवाई झाली नाही आणि ऊस पीकवाला शेतकरी पीक कर्जाशिवाय शेतीच करू शकत नाही. आणि म्हणून आज आमच्या ज्या भावना आहेत, ज्या शेतकऱ्याच्या अडचणी आहेत या संदर्भातल्या, त्या अडचणी केडीसीच्या मान्य अधिकाऱ्यांच्या समोर मांडण्यासाठी आणि आम्हाला पूर्वीप्रमाणे पीक कर्ज मिळालं पाहिजे या मुख्यतः मागणीसाठी आज जिल्ह्यातले देवस्थानधारक शेतकरी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या इथं आलेले आहेत. मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या समोर जी काही निवेदन आपण तयार केलेलं आहे, मुख्यतः फक्त एकच मागणी आहे, त्यामुळे मागण्या वगैरे बाकीच्या गाठी नाहीत. जे काही पीक कर्ज आणि इतर बँकेच्या सुविधा आहेत त्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीची मागणी आहे. मी.